और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या महायुतीत झालेल्या जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर भाजपामधील असंतोष उफाळून येताना दिसतोय. काल रात्री कल्याण पूर्वेत भाजपाला सात जागा देण्यात आल्यानं पूर्वेतील भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार सुलभा गायकवाड यांच्या कार्यालयाबाहेर गोंधळ घालत घोषणाबाजी केली होती. आता पूर्वेनंतर कल्याण पश्चिमेतही भाजपाला फक्त नऊ जागा दिल्यानं भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माजी नगरसेवक रस्त्यावर उतरले असून युती नको अशा जोरदार घोषणा दिल्या जात आहेत. पालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची असून त्यांच्यावर अन्याय सहन केला जाणार नाही असा ठाम इशारा यावेळी देण्यात आलाय. तर युती होऊ नये ही कार्यकर्त्यांची भावना आहे. लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना पाडण्याचं काम शिवसेनेनं केलं. युतीत आमदार झाल्यावर भाजपा कार्यालयावर हल्ला करत कार्यकर्त्यांना मारझोड केली. अनेक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळे शिवसेनेसोबत काम करण्यासाठी भाजपाचा एकही कार्यकर्ता तयार नसल्याचं माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितलंय.
मुळामध्ये ही युती होऊ नये अशीच भावना कार्यकर्त्यांची होती, तीच सेम भावना आहे. कारण युतीमध्ये कधीही शिवसेनेने भारतीय जनता पार्टीला मदत केलेली नाहीये. मोदीजींच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे आमचे खासदार, आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री यांना पाडण्याचं पाप याच मित्रपक्षाने केलेलं आहे. ही सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यांचं काम आम्ही कसं करणार? युतीमध्ये आमदार झाल्यानंतर त्यांनी आमच्या शहर कार्यालयावरती हल्ला केला, कार्यकर्त्यांना मारझोड केली, अनेक कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस झालेल्या आहेत. अशी अनेक उदाहरणं आज आहेत. त्यामुळे शिवसेनेबरोबर काम करण्याकरता भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता आज तयार नाही.
एकूण किती जागा आपल्याला मिळाल्या आहेत? कल्याणमध्ये किती आहे, पश्चिमेत किती आहे, ईस्ट वेस्टमध्ये किती जागा तुम्हाला कुठे कुठे दिलेल्या आहेत?
त्याची आकडेवारी डिजिटल माहिती नाहीये. जे सात भाजपचे आहेत त्या तुम्हाला लढायला मिळणार. कल्याण पश्चिममध्ये भाजपचे सात नगरसेवक आहेत, दोन प्रवेश केलेले असे नऊ आहेत. म्हणजे आम्हाला नऊ अडतीस मध्ये फक्त नऊ सीट लढवणार आम्ही. आम्ही तर अडतीसच्या अडतीस जिंकणार. अडतीसच्या अडतीस भारतीय जनता पार्टी याला जिंकू शकते, एवढी ताकद आज भारतीय जनता पार्टीची कल्याण पश्चिम मध्ये तयार झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व नेत्यांना, केंद्रीय नेत्यांना पण प्रदेशाच्या नेत्यांना पण सांगू इच्छितो की आम्हाला कल्याण पश्चिम मध्ये मैत्रीपूर्ण लढाईची संधी द्या, आम्हाला युती नको. भारतीय जनता पार्टीची ताकद काय आहे, शिवसेनेची ताकद काय, हे एकदा होऊन जाऊ द्या ना, होऊन द्या. कार्यकर्त्यांची कशाला मुस्कटाबी करतायत? कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, कार्यकर्ता नगरसेवक झाला पाहिजे. लोकसभेला, विधानसभेला, केंद्राच्या हितानं, राज्याच्या हितातनं आज कार्यकर्त्यांनी युतीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. पण आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आम्हाला स्वबळावरती लढायचं आहे, मैत्रीपूर्ण लढायची परवानगी तुम्ही ज्यांनी पक्षांतर केलेलं आहे, ज्यांनी पक्षातनं या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारलेल्या आहेत, त्यांना तुम्ही स्वबळावर मैत्रीपूर्ण लढायची परवानगी देत आहेत. मग भाजपच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय का करतायत? भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील मैत्रीपूर्ण लढायची परवानगी द्यावी, अशा प्रकारची सर्व भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिमच्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
समन्वय समितीत तुम्ही देखील आहात, मग तुम्ही कुठेतरी कमी पडलात.
अहो, समन्वय समिती फक्त दोनदा झाली, दोनदा बैठक झाली, फक्त हा तुमचे किती आमचे किती, तुम्ही तुमची डिमांड काय आमची डिमांड काय, हे फक्त नाटक त्या दोन बैठकीमध्ये झालेलं आहे. आणि कुठल्या प्रकारचा विश्वासात नेत्यांनी समन्वय समिती म्हणून आम्हाला किंवा कपिल पाटील साहेबांना किंवा आणखीन इतर कोणाला विश्वासात घेतलेला नाहीये. काल अचानक आम्हाला मीडियामधून कळलं की युती जाहीर झाली, युती जाहीर झाली आणि मग सीट पण कसं, सीटांचं वाटप पण कसं झालं ते सुद्धा मीडियामधून कळलं.
आता तुमचे नेते तुमचे नेते आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर आहेत, ते देखील अजून देखील चर्चा करतात. ते काय
निश्चितपणे कार्यकर्त्यांचा जो रोष आहे, कार्यकर्त्यांची भावना आहे की आम्हाला जर का लढायला मिळणार नसेल तर आम्ही कोणीही युतीचं काम करणार नाही, आणि जर का कार्यकर्त्यांनी युतीचं काम नाही केलं तर निवडून कोणी येणार नाहीत, उबाठा मनसे निवडून येतील. त्याच्यामुळे नेत्यांकडे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची भावना पोहोचवलेली आहे आणि ते प्रयत्न करतायत आजही युती न व्हावी, किमान मैत्रीपूर्ण लढाई लढायला मिळावं अशा प्रकारचा प्रयत्न आमचे प्रदेशाचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे आजही करतायत.
या परिसरात आता होऊ घातलेल्या महापालिकेच्या इलेक्शनच्या माध्यमातून महायुतीचा जो एक संकल्प होता की बाबा युती करायची, युती न होता या प्रभागात जे वार्ड आमचे दिलेले आहेत, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या महिलांनी गेली दहा वर्षे सतत भारतीय जनता पार्टीचा काम करत आलेले आहेत, अशा कार्यकर्त्यांवर अन्याय झालेला आहे. त्या माध्यमातून हा निषेध आंदोलन करत आहोत. कारण इतर महापालिकेमध्ये मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे, तशी कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मैत्रीपूर्ण लढत व्हावा अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. कारण गेली दहा वर्षे कार्यकर्ता सतत काम करत असतो, काम करत असताना त्यांच्या नशिबी ही वेळ येणं, कारण ज्या प्रभागात आपले नगरसेवक आहेत ते प्रभागही दुसऱ्याला देत असतील तर आमच्या कार्यकर्त्यांनी करायचं काय, या उद्देशाने सर्व कार्यकर्ते महिला बंधू भगिनी ते जमलेले आहेत. कारण प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असतो की का आपला घर सोडतो, काम सोडतो, महिला असू द्या, पक्षाची मीटिंग लागली पक्षाला वेळ द्या, दहा दहा वर्षे पक्षाला वेळ दिलेला आहे, अशा कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर आम्ही सर्वांनी त्या अन्यायाचा कुठेतरी आणून पाडला पाहिजे. या उद्देशाने सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे की मी गेली दहा वर्षे काम करतोय, मैत्रीपूर्ण लढा.
आता तुमची कमिटी होती, तुमचे काही सदस्य होते, त्या
बघा, कार्यकर्त्याला सदस्यपर्यंत गेला असेल, सदस्यांनी मांडली नाही मांडली, पण आमच्या भावना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून मांडत आहोत. कारण ज्या कार्यकर्त्यांना, ज्या सदस्य ज्या कमिटीवर आहेत त्यांनी कार्यकर्त्यांना कळवायला पाहिजे होता की बाबा अशा अशा पद्धतीने चाललेलं आहे. बाबा आता जर एखादा नगरसेवक रनिंग आहे, त्या रनिंग नगरसेवकाचाही वाढ तुम्ही दिला तर तो कार्यकर्ता करणार काय? युतीच्या माध्यमातून मागच्या वेळेला इलेक्शन झाला, लोकसभा विधानसभा, तेव्हा आम्हाला पक्ष आदेश देतो बाबा युतीचं काम करायचा, आम्ही सर्व जोडे बाहेर ठेवून युतीचं काम करतो. आणि आज आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तो आम्ही कधीच सहन करणार नाही.
भूमिका काय?
आमची भूमिका आम्ही इंडिव्हिज्युअल लढू. पक्षांनी जर त्याच्यावर काय घेतलं नाही तर आम्ही इंडिव्हिज्युअल लढू. मैत्रीपूर्ण लढा ना, आमची तयारी आहे.
कल्याण पश्चिमेतील अडतीस जागांपैकी केवळ नऊ जागा या भाजपाला देण्यात आल्यात. मात्र आम्ही अडतीस जागा लढून या सर्व जागा जिंकणार एवढी ताकद भाजपाची तयार झाली आहे. त्यामुळे कल्याण पश्चिमेमध्ये आम्हाला मैत्रीपूर्ण लढत करण्याची परवानगी वरिष्ठ नेत्यांनी देण्याची मागणी यावेळी पवार यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.